नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतो हिरव्या मिरचीची गवार. गावरान गवार आहे. आज आपण इथं गावरान गवार घेतलेली आहे. हे बघा, एक दीड पावशेर ही गवार आहे गावरान, मस्त ताजी गवार एकदम. हिच्या शिरा काढून व्यवस्थित आपण हिला धुवून वगैरे स्वच्छ घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही गवार आपण इथं निवडून घेतलेली आहे. ह्याला खूप शिरा असतात कडेला, त्या पूर्ण काढून घ्यायच्या आणि व्यवस्थितपणे हिला निवडून वगैरे घेतलेली आहे आपण. इथं त्यासाठी आता लागणार आहे आपल्याला मसाल्यासाठी हिरव्या मिरच्या घेतल्यात मी ह्या दहा ते बारा तिखट मिरच्या आहेत. थोडं खोबरं घेतलंय आपण इथं नऊ दहा तुकडे असे चिरून घेतलेत आपण त्याचे काप करून. लसणाच्या पाकळ्या घेतल्यात दहा पंधरा इथं आपण. आपल्याला लागणार इथं कोथिंबीर, जिरं लागणार आहे आपल्याला इथं थोडी अर्धा चमचा हळद, इथं अर्धा चमचा धना पावडर घेतली, थोडा फोडणीसाठी हिंग घेतलाय आपण, चवीनुसार मीठ घेतलंय. आपल्याला लागणार आहे तेल आणि पाणी. हे आपण इथं मिठामध्ये गवार शिजून घेणार आहे. एकदम साधी सिंपल ही गवारीची भाजी खूप छान लागते. आपण आज ती करून दाखवतोय. इथं तर गवार इथं कढईमध्ये ठेवली आहे, त्यात टाकूया आपण थोडं मीठ. मीठ टाकल्याशिवाय गवारीला चव येत नाही, त्यामुळे शिजताना कुठल्याही भाजीमध्ये इथं मीठ गरजेचं आहे आपल्याला. मीठ टाकलं इथं आपण, त्यात टाकूया पाणी शिजण्यापुरतं. साधारण अर्धा तांबे आपण इथं पाणी टाकलेले. गॅस चालू करून आपण कढई ठेवून देऊया आणि हिला व्यवस्थित एक गावरान गवार शिजायला वेळ लागत नाही जास्त. आपली जी नेहमीची जी तेलकट गवार असते तिला जरा शिजायला वेळ लागतो, पण ही गवार अगदी पटकन पाण्याला उकळी आली की मस्त मऊ होती. तर हिला आपण आता इथं दहा मिनिटं झाकण टाकूया. दहा मिनिटाच्या आतच ही शिजून निघल. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आपण, यामध्ये टाकते मिरच्या. मिरच्याची देठं काढून घेतलेली आहेत आपण. इथे टाकते खोबरं, इथे लसूण पाकळ्या टाकते आपल्या ह्या सगळ्या घेतलेल्या आहेत त्या. त्यात टाकू थोडं जिरं आपण, कोथिंबीर, आणि ह्याचं छान आपण इथं वाटण करून घेतो. पद्धतीने आपण हे वाटण जरा करून घेतलेलं आहे. त्यात कोथिंबीर असल्यामुळे जरा हे थोडंसं पातळ झालंय, पण काय हरकत नाहीये. ह्याला आपण तेलावर छान परतणार आहे. बघू शकता इथे तुम्ही दहा मिनिटं तर नाही पण सहा ते सात मिनिटं झाले. आपली गवार आता चांगली शिजली इथं. गॅस बंद करूया आपण. आता गवार आपण इथं भांड्यात काढून घेऊ. त्यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचे. तर असं अशा पद्धतीने ह्या गवारीतलं पूर्ण पाडून पाणी काढून घेतले आपण. बघा तुम्ही, गवार पण चांगली उकडली आपली मस्त. आता आपण हीच कढई इथं ठेवतोय वरती. आता गवारीला आपण छान अशी फोडणी देऊया. आता आपली इथं कढई तापली चांगली, आपण टाकू तेल ह्याच्यामध्ये.
साधारण दीड पळी तेल टाकले मी ह्याच्यामध्ये. जरा ह्या भाज्यांना हिरव्या मिरचीच्या थोडं तेल जास्त टाकले की भाज्या चांगल्या चमचमीत आणि छान होतात. ह्या टाकू जिरं, टाकले की ह्या थोडा हिंग टाकते मी आणि ह्यात टाकू आपण हे हिरवं वाटण केलेलं आहे ते. आता हे वाटण आपण तेलावर चांगलं परतून घेऊया. वाटण जरा परतत आले चांगलं, त्यात टाकू आपण हळद. हळद अगदी प्रमाणात टाकायची, जास्त टाकायची नाही. बघू शकता मस्त आपलं आता वाटण परतून निघाले, तेल पण सुटत आले त्याला. आता वाटण चांगलं परतले आपलं, ह्यात टाकू आपण ही उकडलेली गवार. आता ह्यात टाकते मीठ. आपण शिजताना पण मीठ टाकले, त्यामुळे अगदी थोडं मीठ टाकूया आता आपण ह्याच्यामध्ये. आता इथं आपली गवार होत आलेली, त्याला फक्त एक दोन मिनिटं आपण छान वाफ आणू, म्हणजे आपली गवार व्यवस्थित मिरची लसणामध्ये मस्त मुरली जाईल. आता बघू शकता आपण दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत, आपली गवार छान झालेली आहे मस्त. तिला वाफ पण आली. ह्यात टाकू आपण थोडीशी वरतून कोथिंबीर. अशी साधी भाजी खायला खूप सुंदर लागते, त्यामुळे शक्यतो अशा भाज्या हिरव्या मिरचीतच चांगल्या लागतात. असं सकाळच्या डब्यासाठी किंवा शाळेत मुलांना देण्यासाठी पण चांगली असते, किंवा कुठे बाहेर जाताना सुद्धा आपण ही मस्त नेऊ शकतो. बघू शकता मस्त आपली झटपट गवारीची भाजी तयार झाली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त आपली हिरव्या मिरचीची ही गावरान गवारीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप छान लागते. ह्याला शक्यतो ज्वारी बाजरीची भाकरी असेल तर ह्याची चव अधिक वाढते. जर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.